पाहणार आहोत ब्रेकिंग 100 मधनं महत्त्वाच्या बातम्या. मात्र त्याआधी एक मोठी बातमी समोर येते. मुंबईच्या डोंगरी भागामध्ये 4 मजली इमारतीचा काही भाग कोसळलाय. नूर विला असं या इमारतीचं नाव आहे. काल रात्री 11 वाजताच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. अग्निशमन दलानं ढिगारा हटवलेला आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय मुंबईतून. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय अधिक माहिती?
रात्री आपण जर बघितलं तर 11 वाजताच्या सुमारास ही घटना आहे. नूर विला नावाची इमारत डोंगरी परिसरातील होती. ही इमारत जीर्ण झाली होती, अनेक तडे देखील गेले होते. त्यामुळे या इमारतीचा काही भाग रात्री 11 वाजताच्या सुमारास कोसळला आणि यामुळे मोठी त्या ठिकाणची आपण बघतोय मोठा मलबा त्या ठिकाणी पडला होता. कुठली जीवितहानी झाली नाही, मात्र नागरिक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राहणारे भयभीत झाले होते. या सगळ्या याच्यात कुठली जीवितहानी झाली नाही, मात्र पोलिसांनी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्काळ बंदोबस्त वाढवला आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो इमारतीचा ढिगारा होता तो ढिगारा रात्रीतूनच हटवण्यात आलेला आहे आणि या भागात आता फायर ब्रिगेडच्या माध्यमातून या इमारतीचं सर्वेक्षण केलं जाणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी अक्षय.